हे काळ्या वाटणातलं सुकं चिकन बघा कसलं भारी दिसतंय आणि हा काळा चिकनचा रस्सा मस्त बेत आहे. आणि योग्य प्रमाण घेऊन आज आपण दहा लोकांसाठी सुकं काळं चिकन आणि मस्त तर्रीदार काळा रस्सा करतोय. तुमच्याकडे जर जास्त लोक येणार असतील, पार्टी असेल, योग्य प्रमाण घेण्यासाठी सरिताज किचन तुमची नक्कीच मदत करतं. हा व्हिडिओ सुद्धा तुमची नक्कीच मदत करणार आहे, त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा. बॅचलर सुद्धा बनवू शकतील इतकी सोपी रेसिपी आहे. सुरुवात करूया. नमस्कार, सरिताज किचनमध्ये आज आपण मस्त झणझणीत चिकन सुक्कं आणि तर्रीदार चिकनचा रस्सा करतोय दहा लोकांसाठी. तर याआधी सुद्धा आपण चिकन सुक्कं आणि रस्सा असा एक व्हिडिओ केला होता, त्याला तुम्ही सगळ्यांनी भरपूर प्रेम दिलं. तीस लाखापेक्षा जास्त लोकांनी तो व्हिडिओ बघितला आणि खूप जणांना तो ती रेसिपी खूप आवडली म्हणून मला कमेंट्स पण आलेल्या आहेत. पण त्यावेळी आपण एकत्र चिकन शिजवून एकाच वाटणामध्ये हे केलं होतं, पण आज आपण पद्धत वेगळी वापरतोय, दोन्हीच्या चवी वेगवेगळ्या असणार आहेत. आणि इथं मी दहा लोकांचं प्रमाण दिलेलं आहे. सुरुवात करूयात. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण रश्श्यासाठीचं चिकन शिजवून घेतोय. इथं मी एक किलो चिकन घेतलेलं आहे. चिकन स्वच्छ धुतलं आणि त्याचे मीडियम साईजचे पीसेस केलेले आहेत. आता यामध्ये घालायची एक ते दीड चमचा हळद. बरेच जण म्हणतात की चिकनला हळद कमी घालावी, जास्त घातल्यावर कडवट होतं, पण माझा अनुभव तसा नाही आहे, त्यामुळे तुम्हाला कमी घालायचे असेल तर कमी घालू शकता. याचबरोबर यामध्ये घालायचे चवीपुरतं मीठ, अंदाजे दीड चमचा मीठ घातलं. आता हे चिकन आणि हळद याला चांगलं टॉस करून लावून घ्यायचं. तर चिकनला हळद आणि मीठ लावून घेतलंय, याला अर्ध्या तासासाठी मुरवत ठेवूयात. तर एक अर्धा तास झालाय, चिकन चांगलं मुरलं. आता चिकन शिजायला घालण्यासाठी एका मोठ्या भांड्यामध्ये घेऊयात दोन ते तीन चमचे तेल. हे सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं तेल आहे. सरिताज किचनची तेलं, कांदा लसूण मसाला आणि बाकीचे सगळे प्रोडक्ट संपूर्णपणे केमिकल फ्री आहेत. तुम्हाला घ्यायचे असतील तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर तेल चांगलं तापलं. आता यामध्ये घालायचं आहे एक मोठा बारीक चिरलेला कांदा. कांदा चांगला परतून घ्यायचा आहे. चिकन शिजवताना कांदा खूप डार्क करायचा नाही, अगदी थोडासा मऊ होईपर्यंत हलक्या गुलाबी रंगावर परतून घ्यायचा. तर कांदा असा थोडासा मऊ होईपर्यंत परतलाय. आता यामध्ये घालूयात एक ते दीड चमचा आलं लसणाची पेस्ट. थोडीशी कोथिंबीर फोडणीत घालायची म्हणजे चव छान येते. याला थोडंसं परतून घेऊया. तर अगदी अर्धा एक मिनिट आलं लसूण परतल्यानंतर यामध्ये हळद मीठ लावून ठेवलेलं चिकन घालायचं आणि हे चिकनसुद्धा एक दोन तीन मिनिटं चांगलं परतून घ्यायचं. तर चिकन आपण मस्त परतून घेतलंय. आता लगेच पाणी न घालता यावर असं खोलगट ताट ठेवायचं, हे नेहमीच मी सांगते, आणि ताटावर पाणी ठेवायचं. ताटावर पाणी टाकलं की गॅस आपल्याला मध्यम किंवा कमी करायचा आणि याला एक पाच मिनिटं असं शिजून द्यायचं. तर एक पाच मिनिट झालेली आहेत. ताटावरचं पाणी गरम झाल्यानंतर याला काढून बघूया.
तर हे बघा, चिकनला आता पाणी सुटलेलं आहे. हे चिकनचं स्वतःचं पाणी म्हणजे अंगचं पाणी आहे, त्यामुळं आपल्या रश्श्याला चव चांगली येते. याला चांगलं हलवून घ्यायचं. हे पाणी सुटल्याशिवाय आपल्याला वरून जास्तीचं पाणी घालायचं नाही. आता याला मस्त पाणी सुटलंय. आता हे ताटावरचं गरम पाणी यामध्ये घालायचं. ताटावरचं गरम पाणी घातलं. आता परत याच्यावर ताट ठेवायचं आहे आणि ताटावर परत पाणी ठेवायचं. आता याला ताटावर पाणी ठेवून एक वीस ते पंचवीस मिनिटं शिजवून घेऊयात. फक्त पाच पाच मिनिटांनी ताटावरचं पाणी आतल्या चिकनमध्ये ओतत राहायचं आहे. जेवढा तुम्हाला रस्सा हवा तेवढं पाणी ओता, परत नाही ओतलं तरी चालेल. फक्त झाकून चिकन संपूर्ण शिजवून घ्या. तर एकीकडे आपलं चिकन शिजतंय तोपर्यंत आपण याचं वाटण करूयात. तर हे वाटण आपण सुकं आणि रस्सा दोन्हीसाठी करतोय, त्यामुळं इथं मी जवळपास पाच मध्यम आकाराचे कांदे घेतलेत. पाच ते सहा कांदे असे सोलून घेतले आणि त्याला दोन खाचा मारून घेतलेला आहेत. हे कांदे आपल्याला गॅसवर भाजून घ्यायचे. तुम्ही कांदे न सोलता असेच भाजले आणि परत त्याचं साल काढून घेतलं तरी पण चालणार आहे. आता हे कांदे आपण वांगं कसं भाजतो भरतासाठी तसे सगळीकडून एकसारखे भाजून घेऊ. तर कांदे आपले भाजून झालेले आहेत. हे वरून छान असे भाजले गेले की आतून सुद्धा छान शिजले जातात, जरी आपल्याला थोडेसे पांढरट वाटले. आता याला एका ताटामध्ये काढून घ्यायचे. आता आपण दोन छोटे टोमॅटो घेतलेले आहेत आणि खोबऱ्याची अर्धी वाटी घेतली. अर्धी वाटी म्हणजे खोबऱ्याची वाटी. याला सुद्धा आपण दोन्ही बाजूने चांगलं भाजून घेऊ. आणि खोबऱ्याची वाटी जर आतून भाजली जात नसेल तर याला मी असं थोडंसं ठेचून घेतलंय, म्हणजे मग आतूनही भाजली जाते. तर आपलं खोबरं भाजून झालंय, टोमॅटो भाजून झालेलं आहे. याला सुद्धा कांद्यासोबतच काढून घेतलंय. आता हे संपूर्ण साहित्य पूर्ण थंड करून घेऊ. आता एका कढईमध्ये घेऊयात दोन चमचे धणे, दोन चमचे तीळ, एक ते दीड चमचा जिरं, एक ते दोन इंच दालचिनी. दालचिनी अशी मोठीच घेतली, परत त्याचा चुरा करून घेतला आणि पाच सहा लवंग. गॅस मध्यम करायचा आहे आणि हे मसाले एक दीड मिनिटं भाजून घ्यायचे. सगळे मसाले एक दोन मिनिटं छान भाजून घेतले, मस्त सुगंध येतोय. आता दुसरीकडे भाजून घेतलेला कांदा, टोमॅटो, खोबरं पूर्ण गार झाल्यानंतर याला मी सुरीनेच असं मोठं मोठं कापून घेतलंय. यामध्ये घालूयात पंधरा ते वीस लसणीच्या पाकळ्या, दोन इंच आलं, मूठभर कोथिंबीर घालायची, भाजून घेतलेले सगळे मसाले घालायचे आणि थोडंसं पाणी घालून याला मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचं. तर इथं आपलं सुक्कं आणि रश्श्यासाठी लागणारं काळं वाटण तयार झालंय. आपलं वाटण तयार झालं, आता एकदा चिकन चेक करून घेऊ. तर दुसरीकडे आपलं चिकनसुद्धा मस्त शिजलेलं आहे. हे बघा, याचं हे अळणी रस्सा तयार झाला आहे. आम्ही याला सूप म्हणतो.
आणि चिकन फक्त एकदा कसं शिजलंय बघू. तर चिकनसुद्धा अगदी व्यवस्थित शिजलेलं आहे. गॅस बंद करूयात. तर इथं मी आधी सांगितल्याप्रमाणे दहा लोकांसाठी इथं मी जवळपास दोन लिटर पाणी शिजवण्यासाठी वापरलं. तुमच्याकडे जर अजून जास्त रस्सा हवा असेल तर तुम्ही अजून जास्त पाणी वापरलं तरी चालेल. फक्त थोडंसं वाटण वाढवून घ्यावं लागू शकतं किंवा तुम्ही नंतरसुद्धा गरम पाणी घातलं रस्सा करत असताना तरी चालणार आहे. तर आता आपण पहिल्यांदा रस्सा करून घेतोय. त्यासाठी कढईमध्ये घ्यायचं आहे तेल. तर इथं मी जवळपास चार ते पाच मोठे चमचे तेल घेते. तुम्ही तेलाचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर तेल चांगलं तापलं की यामध्ये घालूया तीन चमचे कांदा लसूण मसाला किंवा तुमच्याकडे जो साठवणीचा मसाला आहे तो वापरा. एक मोठा चमचा भरून मिरची पावडर घालायची. याला परतून घ्यायचं. गॅस कमीच ठेवायचा आहे म्हणजे मसाला जळणार नाही. मसाले अगदी अर्धा एक मिनिट परतल्यानंतर तयार करून घेतलेल्या वाटणापैकी अर्ध वाटण आपल्याला इथं घालायचं आहे. उरलेलं आपण सुक्यासाठी ठेवतोय. आणि हे वाटण आपल्याला चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं. तर आपलं हे काळं वाटण मस्त परतलं गेलंय. याच्यातलं सगळा पाण्याचा अंश निघून गेला, मस्त सुगंध येतोय. आता यामध्ये हे शिजवून घेतलेलं चिकन घालायचं. तर चिकनचे पीसेस आणि रस्सा म्हणजे जे काही अळणी रस्सा होता तो यामध्ये घातला. आता याला चांगलं मिक्स करायचं आहे. तर आपण चिकन शिजतानाच मीठ घातलं होतं, ते मी अंदाजाने घातलं होतं, त्यामुळे मी आत्ता मीठ घालत नाही आहे. तुम्हाला या स्टेजला वाटलं की अजून मीठ घालायचं तर घालू शकता. आणि हे बघा रस्सा आत्ता असा दिसतोय. तुम्हाला जर वाटलं की अजून रस्सा पातळ पाहिजे किंवा अजून रश्श्याची क्वांटिटी वाढवायची आहे तर थोडंसं वाटण जास्त घ्या सुरुवातीलाच आणि तुम्ही अजून वरून गरम पाणी घालू शकता. आता आपण याच्यामध्ये सगळं साहित्य घालून घेतलेलं आहे. आता याला मंद आचेवर पाच ते सहा मिनिटं उकळून घेऊ. आता आपण सुकं चिकन करूयात. त्यासाठी इथं मी एक किलो चिकन घेतलं आहे आणि चिकनचे असे खूप मोठे नाहीत, छोटे छोटे पीसेस करून घेतलेत. यामध्ये घालायचे दीड चमचा मीठ आणि एक चमचा हळद. आता मगाशीप्रमाणेच हळद आणि मीठ याला लावून घ्यायचं आहे. तर इथं मी दोन्हीचं मिळून जे प्रमाण सांगते ते नऊ ते दहा लोकांसाठीच आहे. फक्त रश्श्याचं प्रमाण तुमच्याकडे जर रस्सा खाणारे जास्त लोक असतील तर थोडंसं रश्श्याचं प्रमाण गरम पाणी घालून वाढवलं तरी चालणार आहे. तर हळद आणि मीठ चिकनला लावून घेतलं, याला पंधरा वीस मिनिटं मुरवत ठेवूयात. तर एक पंधरा वीस मिनिटं झालेली आहेत, चिकन आपण हळद मीठ लावून ठेवलं आहे. आता चिकन करायला घेऊ. त्यासाठी एक चार ते पाच चमचे तेल घेतलं आहे. तेल तापल्यावर यामध्ये एक मोठा कांदा बारीक कापून घातला. कांदा आपल्याला परतून घ्यायचा आहे. तर कांदा परतल्यावर यामध्ये एक चमचा आलं लसणाची पेस्ट घातली, एक टोमॅटो बारीक चिरून घातलाय. आता यालाही चांगलं परतून घ्यायचं आहे.
तर टोमॅटो परतल्यानंतर यामध्ये घालूयात दोन ते तीन चमचे कांदा लसूण मसाला किंवा आवडीप्रमाणे कमी जास्त करा. एक मोठा चमचा मिरची पावडर, एक मोठा चमचा धणेपूड घातली, अर्धा ते पाऊण चमचा गरम मसाला पावडर आणि त्याच्यासोबत हे जे आपण मगाशी वाटण ठेवलं होतं ना अर्ध, ते अर्ध वाटण घालायचं आहे. आता याला चांगलं तेल सुटेपर्यंत पाच ते सहा मिनिटं परतून घेऊ. तर वाटण आपण मस्त परतून घेतलंय, मस्त सुगंध येतोय. आता यामध्ये हळद मीठ लावून ठेवलेलं चिकन घालायचं आणि याला परत चांगलं परतून घ्यायचं आहे. इथंसुद्धा मी सगळं मीठ आधीच घातलं होतं, चिकनला लावून घेतलेलं आहे. तुम्हाला वाटलं की वरून कमी पडतंय तर वाढवू शकता. आता हे बघा, याला आपण चांगलं परतून घेतलेलं आहे. आता याच्यावर असंच खोलगट ताट ठेवायचं. गॅस आपल्याला मध्यम किंवा कमी करायचा. याच्यावर पाणी ठेवायचं आणि याला एक पाच मिनिटं शिजवून द्यायचं. या ताटातल्या पाण्यामुळं खाली चिकन करपत नाही आणि चिकनला स्वतःचं पाणी सुटतं. दुसरीकडे आपला रस्सासुद्धा मस्त उकळलेला आहे आणि यावर आपल्याला घालायची बारीक चिरलेली कोथिंबीर. इथं मी भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर घालते. याला मिसळून घ्यायचं आणि गॅस बंद करायचा. तर हे बघा, हा आपला काळा रस्सा तयार झाला आहे. असा रंग असा मस्त काळपट दिसतोय आणि छान तर्री आलेली आहे. तर आपला हा मस्त झणझणीत तर्रीदार काळा रस्सा तयार झाला. तर एक पाच मिनिटांनी चेक करूया. तर हे बघा, पाच मिनिटांनी काय झालंय, मसाला अजिबात करपलेला नाहीये, पण ताटावरच्या पाण्यामुळं खाली बघा या चिकनला असं मस्त पाणी सुटलेलं आहे. आता आपल्याला याच्यामध्ये पाणी न घालता हे चिकन असंच अंगच्या पाण्यावर शिजवून घ्यायचं आहे. अगदीच तुम्हाला वाटलं की पाणी सुटत नाहीये तर हे वरचं ताटावरचं गरम पाणी घालू शकता. तर अशाच पद्धतीने याला आपण असंच हे ताटावरचं पाणी ताटामध्ये असंच ठेवायचं आहे आणि याला शिजवून घ्यायचं आहे मंद ते मध्यम आचेवर, फक्त दर दोन तीन मिनिटांनी हलवत राहायचं आहे. तर चिकन शिजायला टाकून जवळपास एक वीस ते पंचवीस मिनिट होत आलेली आहेत. नंतर नंतर तर खाली इतकं पाणी सुटू लागलं म्हणून मी ताटावरचं पाणी काढून टाकलं, असंच ताट ठेवून दिलं होतं. तर हे बघा, मस्त बिना पाण्याचं चिकन शिजलंय, म्हणजे जराही आपण यामध्ये पाणी घातलेलं नाही तरीसुद्धा बघा याला छान स्वतःचं पाणी सुटलं, त्यामुळे याला चव खूप मस्त येते आणि चिकनसुद्धा आपलं जसं हवं तसं शिजलेलं आहे. हे चिकन शिजवण्यासाठी मला पंचवीस ते तीस मिनिट लागली. आता यावर घालायची भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर, याला मिसळून घ्यायचं आहे आणि गॅस बंद करायचा आहे. तर आपलं हे कणभरही पाणी न घालता मस्त चमचमीत झणझणीत सुखं चिकन तयार झालंय. दुसरीकडे झणझणीत तर्रीदार काळ्या वाटणातला रस्सा तयार झालाय. सर्व करूयात.
तर अशा प्रकारे आज आपण इथं दोन किलो चिकनचा वापर करून सुखं चिकन आणि मस्त झणझणीत रस्सा केला, तेही काळ्या वाटणामधला. आणि इथं मी सांगितल्याप्रमाणे अंदाजे दहा लोक, नऊ ते दहा लोक एवढ्या प्रमाणामध्ये जेवू शकतात. प्रत्येकी दोनशे ग्रॅम अशा पद्धतीने मी काउंट केलेलं आहे. थोडंफार प्रमाण कमी जास्त होऊ शकतं खाण्याच्या सवयीप्रमाणे. काही ठिकाणी पीसेस जास्त लागतात, काही ठिकाणी रस्सा जास्त लागतो, तुम्ही थोडंफार ॲडजस्ट करू शकता. तर तुम्ही पण ही रेसिपी नक्की करून बघा, मला कमेंट्समध्ये सांगा की ती कशी वाटली. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.